नमस्कार, आज आपण सिंपल स्नॅक्स रेसिपी बनवणार आहोत, तर ती म्हणजे चीज सोया कटलेट. शक्यतोवर व्हेज खाणाऱ्या लोकांना सोयाबीनचे प्रकार खूप आवडतात, म्हणजे सोया चंक्स म्हणा किंवा सोयाबीनची वडी म्हणा. तर आज मी तुम्हाला सोया चंक्सपासून चीज सोया कटलेटची रेसिपी बनवणार आहे. अतिशय सोपी आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. मुलांच्या डब्यासाठी सुद्धा तुम्ही बनवून देऊ शकतात. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी 100 ग्रॅम सोया चंक्स घेतलेत. याला दुसऱ्या मोठ्या भांड्यात काढून घ्यायचे. आता यामध्ये गरम पाणी घालूया. आणि साधारण एक 10 ते 15 मिनिटांसाठी असंच ठेवूयात, म्हणजेच हे मऊ होतील आणि मग आपण पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया. साधारण 15 मिनिटं झालेली आहेत. आता यामधले पाणी काढून यात थंड पाणी घातलेलं आहे. आता सोया चंक्स चांगलं पिळून घ्यायचे. तर हे सोया चंक्स पिळून एका भांड्यात काढून घेतलेलं आहे. आता याला मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेऊया. इथे पाणी न घालता सोया चंक्स बारीक करून घेतलेले आहे. आता याला एका भांड्यात काढून घ्यायचे. त्यात 2 उकळलेले बटाटे किसणीने किसून घेतले. 2 बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या घालूया. 1 चमचा बारीक कट केलेला लसूण तसंच 1 चमचा आलं घातलेला आहे. अर्धा चमचा जिरे पावडर, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालूया. अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालते. आता यामध्ये क्रिस्पी होण्यासाठी 4 चमचे कॉर्नफ्लॉवर घालते. अर्धी वाटी कोथिंबीर घालून याला एकजीव करून घ्यायचे. सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून झालेत. आता आपण याचे छोटे छोटे कटलेट करूयात.
यात मी चीज घालते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही चीज घालू शकतात किंवा मग चीज स्किप केलं तरी चालेल. मी इथे ओव्हल शेपचे कटलेट करत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही शेप देऊ शकतात. पुन्हा एक करून दाखवते. बनवायला अगदी सोपं आहे. इथे सर्व कटलेट्स करून झालेत. आता आपण घोळ बनवून घेऊया. त्यासाठी 4 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि 4 चमचे मैदा घ्यायचा आहे. इथे तुम्ही तांदळाचं पीठ किंवा फक्त मैदा घेतला तरी चालेल. अर्धा छोटा चमचा मीठ घेते. अर्धा छोटा चमचा काळी मिरी पावडर घालूया. थोडं थोडं पाणी घालून घोळ बनवून घ्यायचा आहे. इथे सोया कटलेटला क्रंची क्रिस्पी बनवण्यासाठी इथे मी कॉर्नफ्लेक्स घेतलंय. तुम्ही ब्रेड क्रम्ब सुद्धा घेऊ शकता. याला वाटीने अशा पद्धतीने क्रश करून घ्यायचंय. आता इथे आपलं सर्व साहित्य तयार आहे. आता आपण सोया कटलेट घ्यायचंय आणि घोळमध्ये डीप करून घ्यायचंय. एक्स्ट्राचं घोळ काढून घेऊया आणि कॉर्नफ्लेक्समध्ये पूर्णपणे कोट करून घ्यायचंय. तर हे बघा, सर्व सोया कटलेट्स तयार आहे. याला तुम्ही एअर टाईट डब्यामध्ये 15 दिवस फ्रीझरमध्ये सुद्धा ठेवू शकतात. पाहिजे तेव्हा गरमागरम फ्राय करून घेऊ शकतात. आता गरम तेलामध्ये एक एक करून सोया कटलेट सोडायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवूयात. हलका गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचंय. आता याला काढून घ्यायचंय.
तर हे बघा, मस्त गरमागरम कुरकुरीत क्रंची चीज सोया कटलेट तयार आहे. एकदा नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशा चमचमीत रेसिपी बघण्यासाठी Kalyani Housequeen चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.